राम पोरांनो, राम राम. हा, अरे आपण कालच एका मोठ्या व्यक्तीची जन्मजयंती साजरी केली. कोणाची बरं सांगा बरं रे? हा, तू सांग बाई.
माननीय महात्मा ज्योतिबा फुले.
मंडळी, आपण सर्वांनी चित्रपटामध्ये बोलके बाहुले बघितले असतील. ते हसतात, बोलतात, आपल्याशी संवाद साधतात. पण हीच बोलक्या बाहुल्याची संकल्पना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील Sarla Kame या शिक्षिकेने त्यांच्या शिक्षणात उतरवली. त्यांनी स्वतः हे बोलके बाहुले तयार केलेले आहेत आणि याच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करतात. त्यांच्याकडे अनेक प्रकारचे वेगवेगळे बोलके बाहुले आहेत. तर आपण सरला यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांना याची संकल्पना कशी सुचली किंवा हे बोलके बाहुले त्यांनी कसे तयार केले आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना याविषयी काय वाटतं ते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी श्रीमती सरला शामराव कामे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोत्रा येथे कार्यरत असून बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून मनोरंजनात्मक अध्यापन करणे हा एक माझा छंद आहे आणि आवडही आहे. याच माध्यमातून मी वेगवेगळ्या जे देशव्यापी समस्या आहेत त्यांचेही मी जनजागरण करत असते. स्त्री भ्रूण हत्या, मुलींवर होणारे अत्याचार, भारत स्वच्छ अभियान, त्याचप्रमाणे एड्स जनजागृती, अंधश्रद्धा निर्मूलन यांसारख्या असंख्य अशा देशव्यापी समस्या आहेत. हेही महत्वाचं आहे की मतदान जनजागृती यांसारखे जे विषय आहेत ते फार अवेअरनेस करणं महत्वाचं आहे. म्हणून मुलांपासूनच त्यांचं अवेअरनेस करणं मी बोलक्या बाहुल्यांपासून सुरू केलेलं आहे आणि वेगवेगळ्या गावांना जाऊन या बाहुल्यांच्या माध्यमातून मी मनोरंजनात्मक पद्धतीने देशव्यापी समस्यांचं सुद्धा जनजागृती करत असते. मुलं तासन तास टीव्ही पुढे बसतात, ॲनिमेशन फिल्म बघतात, कार्टून्स बघतात आणि आपलं मनोरंजन करून घेत असतात. परंतु त्यामुळे त्यांचा एक तर वेळही जातो, अभ्यासातली रुची कमी होते आणि त्याचप्रमाणे त्यांना जे अभ्यासाची आवड आहे ते टीव्ही आणि कार्टून्स मध्ये जास्त निर्माण होते, अभ्यासाची आवड कमी होते. म्हणून त्यांचेच आवडते कार्टून गंपू डंपू, छोटा भीम यांसारखे जे आहे पंच्याहत्तर प्रकारच्या बाहुल्या मी स्वतः तयार केले, त्यांचे युनिफॉर्म सुद्धा मी स्वतःच तयार करते आणि या बाहुल्यांच्या माध्यमातून त्यांना मी विविध विषय जसे की गणित, इंग्रजी, विज्ञान यांसारखे विषय शिकवते. त्यांच्या बोलीभाषेत जे आपण संदेश देत आहोत ते त्यांना कायमस्वरूपी लक्षात राहत असतात आणि ड्रामा पद्धतीने पूर्ण घटक आपल्याला या माध्यमातून शिकवता येत नाही, परंतु एक पाठ्य घटकाचा एक घटक घेतला आणि त्याचं नाट्यरूपात रूपांतर केलं तर त्या नाटका स्वरूपामध्ये त्यांना दीर्घकाळ हे संदेश किंवा धड्याची संकल्पना ही समजत असते. म्हणून बोलक्या बाहुल्यांचं माध्यम हे जे आहे शिकवण्यासाठी अतिशय दर्जेदार आहे.
ही गंगूबाई आहे. गंगूबाई, गंगाराम, चिंकी, पिंकी अशा अनेक बाहुल्या मी तयार केलेल्या आहेत. एकूण पंच्याहत्तर प्रकारच्या बाहुल्या आहेत. बऱ्याच वेळेस काही गोष्टी अशा असतात की त्या समाजापुढे बोलून दाखवता येत नाही. मग अशा वेळेस त्यांना जर आपण या बाहुल्यांचा उपयोग करून त्यांचा अभ्यास केला तर ते नक्कीच त्यांच्यावर झालेला अत्याचार किंवा अन्याय हा बाहुल्यांशी रिॲक्ट करतात आणि बाहुल्यांच्या माध्यमातून आपल्याला की नक्कीच त्यांचा जो झालेला अन्याय आहे त्याच्यावर वाचा फोडता येते.
नमस्कार, माझे नाव सृष्टी शिवाजी जाधव आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शिकते. मी इयत्ता सातवीमध्ये आहे. गणित, विज्ञान, इंग्रजी यासारखे विषय आम्हाला कामे मॅडम गप्पू, चिंगी, गंगूबाई यांच्या माध्यमातून शिकवतात. गंगूबाई तर आमची मैत्रीणच झाली आहे.
नाव सोनाक्षी भाऊसाहेब राऊत आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोत्रा आहे. बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून हसत खेळत शिकत गमतीसह गमतीसह शिकवले जाते. त्यामुळे अभ्यासाचा कंटाळा येत नाही.
अशा पद्धतीने सरला यांनी हे बोलके बाहुले तयार केले आहेत आणि या माध्यमातून त्या जनजागृती करतात. त्यासोबतच विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम देखील करतात आणि विद्यार्थ्यांना देखील शिक्षण घेण्यामध्ये खूप मज्जा येते आहे. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.